लिंबू पाण्याचा
पाणी, साखर, लिंबू पिळायचं नंतर.
है ना. तर क्रम जर भेद केला तर ते आपल्याला शरीरासाठी अनुकूल बनवता येते आपल्याला.
हं.
तर काय करायचं पहिल्यांदा, जसं आता तिथे एस एम एस काका सांगितलं तुम्हाला, तसंच ते एकमेकाच्या गुणाच्या सहयोगी भूमिकेतून काम करतात.
हं.
तर पहिल्यांदा जर तुमच्या ग्लासमध्ये मीठ टाकलं आणि मग त्याच्यावर लिंबू पिळलं आणि मग त्याच्यात पाणी टाकलं आणि मग साखर टाकली, तर हा क्रम जो आहे हा प्रॉपर क्रम आहे.
हं. हं.
कारण की मिठाला न्यूट्रल कोण करेल? लिंबू करेल.
हं.
लिंबूमध्ये पाणी टाकल्यानंतर ते डिझॉल्व्ह होईल, सगळीकडे पसरेल.
हं.
आता त्यात साखर टाकल्यानंतर किंवा खडी साखर टाकल्यानंतर किंवा मध टाकल्यानंतर त्याचं प्रॉपर एक शरीरासाठी बॅलन्स किंवा एक न्यूट्रल जे आहे ते द्रव तयार होईल, त्याला आपण लिंबू पाणी म्हणू. तर ते या क्रमाने जर झालं तर ते जास्त प्रॉपरली होते. तर असा क्रम निश्चित करून जर खाल्लं तर त्याच्यातला डायजेस्ट होणारा जो भाग आहे आणि शरीराला सारकिट्ट विभाजनात मदत करणारा भाग जो आहे तो आपल्याला प्रॉपर मिळू शकतो.
हं.
तर असं एखाद्या लिंबू पाणी करून पहा, तर त्याचा काय चव चवीत फरक पडतो का, एनर्जीमध्ये फरक पडतो का?
हं.
आता सध्या जे ज्यूस आपण घेतो ते प्रॉपर आहे का विचार करायचा. ज्यूस घेणं प्रॉपर नाही आहे, कारण आपण आयुर्वेदात सांगितलेलं आहे कुठलेही रस जे आहे, काढलेले रस आहे, गुरु आहे.
हं.
म्हणजे का गुरु आहे त्याचं कारणही आहे. जर तुम्ही ज्यूसवाल्याकडे गेले, फळ फळाचे रस त्याला मागितले किंवा मला अननसाचा रस द्या, किंवा तुम्ही संत्र्याचा रस घेतला आणि पायनॅपल कोणतं पण घेतला, तर ते काय करतात, पहिले ते स्क्वीज करतात आणि त्याचा एक्स्ट्रॅक्ट जे आहे ते घेतात.
हं.
म्हणजे काय झालं की निसर्गानुसार कुठलंही स्ट्रक्चर कसं आहे की त्याच्या ओव्हरऑल प्रोटेक्शनसाठी तयार केलेलं आहे. म्हणजे जसं संत्र घेतला तर संत्र ज्या पद्धतीनं वर एक रॅपिंग आहे वर, त्याच्यावर ते काढल्यानंतर त्याच्यामध्ये फायबर्स आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जे छोटे छोटे पॉश्यूलसारखे आहे त्याच्यामध्ये रस आहे आणि आजूबाजूला त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी आणखी लेअर आहे आणि मग त्याच्यात ते पांढऱ्या रंगाची लेअर पूर्ण त्याचे साचे बनतात आणि त्याच्यानंतर मग ते पूर्ण पॉकेट एकत्र येतात आणि मग ते संत्र्याची फोड बनत आहे आणि त्याच्यावरही पुन्हा एक ओव्हरलॅप आहे, व्हाईट कलरची कव्हरिंग आहे, त्याला दोन कव्हरिंगमध्ये एक गॅप आहे, गॅपमध्ये पुन्हा एक कव्हरिंग आहे.
हं. हां. हं. हं. हं.
असंच म्हणजे एखादं प्रोटेक्शनच्या हिशोबाने आपण एखादं पार्सल कसं पाठवतो की त्याला बरोबर थर्माकॉल सेटिंग देतो, नंतर मग ते फुटू नये म्हणून सगळ्या गोष्टी करतो.
हं.
तसं निसर्ग काय करते, प्रत्येक गोष्ट एक प्रॉपर सेटिंगमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवते. आता आपण काय करतो की ते स्क्वीज करतो, स्क्वीज करून त्यातला आपल्याला जे आवडते तेच फक्त काढून घेतो.
हं.
मग ते काढल्यानंतर तो रस आपल्याला येतो. मग त्यात आणखी आपण आणखी एक हुशारी करतो, त्यात आणखी एक जे आहे ते गोड टाकतो, साखर की जी त्याच्या रसाला ऑलरेडी जो गोडवा आहे तो डिस्टर्ब करतो आणि त्याच्यामध्ये शुगर टाकतो. ते टाकल्यानंतर काय होतं की त्याच्या जे मिक्सिंग आहे ना, त्याच्या जे प्रॉपर त्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात न टाकता आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात टाकतो. तर नॅचरल स्वीटनेस त्याच्यात आहे, पण ते आपण मान्य करत नाही, आपल्याला पाहिजे तसं देतो. आता ते दोन्ही एकमेकासोबत कॉम्बिनेशन होऊन शरीराला पाहिजे तसं तया रस देत नाही. ते त्याच्यासाठी एक अशी गोष्ट असते की शरीराला ते ॲक्सेप्ट नसते. जर फळ असं घेतलं ना असं खाल्लं तर शुगर वाढत नाही किंवा कोलेस्ट्रॉल वाढत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे शरीरामध्ये डायजेशनचं प्रॉपर येत नाही.
हं.
तुम्ही किती वेळा तरी पाहत असाल की ज्यूस घेतल्यानंतर जळजळ होते. मोस्टली लोकांना ढेकर आल्यासारखं होते, भरल्यासारखं वाटते आणि ते प्रॉपरली फायबर्स नसल्यामुळे ते डायजेस्ट नाही होत.
हं.
आता जे सगळ्या लोकांना डायबिटीज टू किंवा डायबिटीजचे वेगवेगळे प्रकार होत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर रोल असेल तर ज्यूस पिणे. डॉक्टर सांगतात ज्यूस पिया, ठीक आहे, किंवा प्रोटीनसाठी तुम्ही काय हे खा, प्रोटीन पावडर खा, किंवा त्याच्यानंतर तुम्ही काय म्हणतात त्याला दुधाचे वेगवेगळे पदार्थ जे खाल्ल्या चालले ते.
हं, हं, हं. हं.
आणि त्याच्यातही आपण सगळ्यात जास्त हॉटेलमध्ये गेल्यानंतर कोणती भाजी सांगतो, पनीर. ते पण स्क्वीज आहे, ते पण फोडलेल्या दुधापासून तयार केलेलं आहे. आता तर त्याच्यातही व्हेरिएशन आहे, सोयाबीनपासून बनवतात, सगळ्या ऑइलपासून बनवतात, ते ऑइल बेस आहे.
हं.
तर त्याच्यामुळं ते शरीरासाठी मान्य नाही आहे शरीराला. मोस्टली तर ज्यूसच्या गाड्यावर तुम्ही पाहसाल हे सगळं तुम्ही पाहायला मिळतं तुम्हाला. आणि ते जर डायजेस्ट होत नसेल तर लिव्हरला खूप एक्स्ट्रा वर्क करावं लागतं. एक्स्ट्रा वर्क करता करता ते ब्लडमधून त्याचं सॅच्युरेशन काढता काढता त्याची ताकद पूर्ण चालली जाते, म्हणून मग ते शुगर डिपॉझिशन होते आणि ते तुम्हाला कन्वर्ट करता येत नाही बॉडी एनर्जीसाठी. जे शरीरासाठी लागते शुगर किंवा ग्लुकोज लागते त्याच्यामध्ये ते कन्वर्ट होत नाही, त्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट होत नाही, म्हणून मग ते डायबेटिकचे पेशंट वाढवतात.
अ, सर मग अ, उसाचा रस जो आपण पितो तो पण.
आता काही रसाच्या बाबतीत काय आहे की त्याला स्क्वीज करायला सांगितलेलं आहे. उसामध्ये असा वेगळा घटक नाही आहे, पण तुम्ही आधी काळापासून काही गोष्टी बरोबर तशाच खायला सांगितलेल्या आहे.
हं.
काही जसा आंबा जो आहे तो पिकवूनच खायचा आहे, पण आपण त्याच्या सगळ्या असलेल्या घटकासोबत खातो.
हं.
पण आता आंब्याचा रस करायचा म्हणून त्यात साखर टाकायची है ना, त्यात बाकीच्या गोष्टी टाक, त्याला बॅलन्स करण्यासाठी त्यावेळेस काय विचार केला गेला असेल त्याचा विचार करून विलायची आहे, थोडी खडी साखर टाकून त्याचा रस बॅलन्स करणं चांगली गोष्ट आहे. पण आपल्याला पाहिजे तसा त्याला पिकवून, कमी वेळात पिकवून नंतर त्याच्यात आंब्याचा रस खाणं आणि मग ते तुम्हाला त्रास देणं हे होऊ शकतं. आता मार्केटमध्ये जे आंबे आहेत ते कुठल्या फॉर्ममध्ये आहेत ते सरळ सरळ मार्केटमध्ये प्री लॉन्चिंग केलं जातं त्याचं, आणि त्याला तुम्ही प्रमोट करण्यासाठी मग त्यात कार्बाईड टाकत होते, आता ते गॅसोलीन टाकतात, आणखी आता नवीनच ते आलं सॅचे एक येते इथिलीनचं,
हं.
इथिलीन.
हं.
ते टाकून पिकवतात. आता तर त्यांनी सांगितलं की फ्युम्स सोडतात फक्त, म्हणजे आल्याबरोबर ट्रक लोड झाल्यानंतर तो आतमध्ये ठेवला माल की त्यात फक्त तीन मिनिट ते पिऊन सोडून देतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला तीन मिनिटानंतर ते एकदम पिकलेले आंबे दिसायला लागतात. म्हणजे एक तासाच्या आत आंबे पिकून मार्केटमध्ये येतात. एवढं टॉक्झिन त्याच्यात असलं, त्याची तुम्ही कातडी पाहिली ती अशी एकदम टाईट नसते. जो नॅचरली पिकलेला आंबा आहे ना, तो कसा आहे, झाडाहून तोडला, एक पाड पडते, दोन पाड पडते, त्याच्यानंतर आंबा खाली पडल्यानंतर आपल्याला लक्षात येते आता हे पिकण्यावर आला.
हं. हं.
मग ते आंबे काढतो आपण आणि त्याचे एक म मचान लावतो किंवा माचवतो ना आपण त्याला, एक ठेवून जे आहे ते लावतो प्रॉपरली.
हं. हो.
आणि मग त्याच्यानंतर जसजसं त्यातला ज्या आंबा जसा ग्रोथ झालेला त्याच्यानुसार ते पिकत जाते. म्हणजे पहिले एक पिकेल, दुसरा पिकेल, असं करत करत त्याला आठ दिवस लागतात, सात ते आठ दिवस लागतात.
हं.
केळी पण तसंच.
हो.
केळी पिकवण्याची पद्धत एक अशी होती जुनी की असा गड्डा करायचा,
त्यात ते टाकायचं.
त्या गड्ड्यामध्ये ते केळी आधी पहिले नारळ किंवा जो काही नॅचरल गवत आहे ते पेटून द्यायचे आणि ते पेटल्यानंतर त्याची राख व्हायची किंवा गौरी पेटून त्याची राख व्हायची.
हं. हं, हं.
त्या राखेवर केळीची पूर्ण जी आपली घड आहे तो घड बसवायचा, एवढा तो गड्डा असायचा.
हं.
मग त्याच्यावर त्या पाट्या लावून द्यायच्या. पाट्या लावून एक बाजूला छिद्र असायचं, त्या छिद्राच्या वर असं एक जुनं गवतं किंवा नारळाचे काही पण किंवा गौरी असं पेटून द्यायचे. मग ते फ्युम्स त्याच्यात जायचे, आतमधल्या केळीला लागायचे आणि ते झाकून ठेवून द्यायचे. ते एक ते दोन दिवसात केळी पिकायच्या. ठीक आहे, एक दिवसामध्ये त्याला रंग बदलायला लागला. ते कारण की त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे की काही गोष्टी पिकवण्यासाठी त्याला विशिष्ट प्रकारचं कव्हरिंग करून मग त्याच्यावर पुटपाक पद्धतीने विक पिकवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याला जर पिकवायचं असेल तर पुटपाक पद्धत सांगितलेली आहे.
हं.
तर काय होतं की जसं आता काही पानं जे असतात ते कडक असतात, पण त्याचा रस निघत नाही.
हं.
जसं जांभळाचं पान आहे, आपण रस काढायला की तर रस निघते का?
हं.
नाही. आडुळशाचं पान आहे, रस निघते का? नाही निघत. मग ज्याच्यामध्ये रसचं प्रमाण कमी आहे, घनता जास्त आहे, त्याची द्रवता आणण्यासाठी तिथं धूपन दिलेलं आहे. तर धूप करून त्याचे जे फ्युम्स आहे त्याच्यामुळे त्याचे रायपण होते, नंतर मग ते पिकायला सोपं जातं. त्याच्या त्या कडा आहेत त्या थोड्या शिथिल होतात, मग नॅचरली ते पिकायला जातं, पिकलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी खाण्यापिण्यातल्या बदलल्या, तर त्याच्यामुळे होणारे आजार जास्त. तर जर सगळे काही पदार्थ तुम्ही पाहत असाल तर ते सगळे तुम्हाला याच पद्धतीने काहीतरी लवकर देण्याच्या माध्यमातून टाईम कमी लागला पाहिजे असा विचार करून ते देत आहेत. पण त्याच्यामध्ये त्याची क्वालिटी, गुणवत्ता आणि नैसर्गिकपणा जे आहे ते संपलं. म्हणून मग डायबिटीससारखे आजार किंवा कॅन्सरसारख्या सेल्स डेव्हलप होणं, कारण त्यांना पण तीच सवय लागेल ना की कमी टाईममध्ये डेव्हलप व्हायचे.
हं.
जे इनपुट देतो तेच आउटपुट येईल. जर समजा एखादी गोष्ट विदिन तीन मिनिटात चार मिनिटात पिकण्यासारखी होत असेल तर शरीरात जाऊनही ती तशीच ग्रोथ तयार करेल, तितक्याच फास्ट नवीन सेल डेव्हलप करेल.
है ना. तर पहिले ते मनुके आपण खात होतो, मनुक्यामध्ये बी असायचे. आता तुम्हाला त्याचं किशमिश फॉर्मॅटमध्ये येते, त्याच्यामध्ये बीच नाही आहे चावल्यानंतर. लिंबू आहे, लिंबू पहिले बिया सकट यायचे, आता सीडलेस येत आहे. झालं, सीडलेस येत आहे. तर सीडलेस आलेले लिंबू जे आहे तुम्हाला तेच प्रॉपर इफेक्ट देईल का? नाही देणार. ते शरीरात ते जाऊन सीड्स बनवणं बंद करेल, म्हणजे बीज जे आहे पुरुषाचं बीज नष्ट करेल, स्त्रियांचं बीज नष्ट करेल. मग P C O D, fibroids अशा काही ज्या गर्भाशयावर होणाऱ्या ताण आहे किंवा बीजच तयार होत नाही आहे, मग इन्फर्टिलिटीचे केसेस वाढतील. तर हे सगळा विचार जुन्या लोकांना होता की जसं आहे तसं जोपर्यंत तुम्ही वापरत नाही तर तसंच शरीराला मिळणार.